येण्याचा योग मिळाला आज युवा सोहळ्यात देखील.
श्रद्धा सबुरीचा संदेश बाबांनी दिलाय, काय तुम्ही देखील?
आम्ही श्रद्धा सबुरी वगैरे पाळतो आहोत, पण या राज्याच्या जनतेमध्ये आता सबुरी राहिलेली नाही. आता काही दिवसापूर्वी ते एक अधिवेशन झालं, इथे सातत्यानं राजकीय पक्षांचे अधिवेशनं होतात. राष्ट्रवादी काँग्रेसचं झालं, <clears throat> भाजपचं झालं, आता काहीतरी अजून एक अधिवेशन होणार आहे. म्हणजे सुट्टीच्या दिवशी रविवारी शनिवारी पंचवीस पंचवीस हजार लोक इथे गोळा होतात आणि त्याचा सगळा भार जो आहे हा या इकडल्या मंदिरावर आणि इकडल्या भक्तांवर पडतो. हे कुठेतरी थांबायला हवं. अनेक भक्तांनी माझ्याकडे तक्रारी केल्या, शिवसेना भवनात येऊन केल्या. पंचवीस तीस हजार लोक तुम्ही जमा होता शिर्डीमध्ये आणि देशभरातून येणाऱ्या भक्तांवरती आक्रमण करता, एक प्रकारे गोंधळ घालता आणि हे पंचवीस हजार परत इकडे येतात राजकीय लोक. तर मला असं वाटतं की <clears throat> इकडल्याही लोकांचा संयम आता हळूहळू तुटत चाललेला आहे.
ही अधिवेशन नगरी झाली आहे पक्षांच्या दृष्टीने.
हो, त्यांना असं वाटतं की साईबाबा सगळ्यांना आशीर्वाद देतात, असं नाही आहे. जे आम्हाला सांगितलं आहे श्रद्धा आणि सबुरी, आम्ही श्रद्धा आणि सबुरीने घेत आहोत.
महाविकास आघाडीमध्ये श्रद्धा आणि सबुरी आहे का,
महाविकास आघाडीमध्ये श्रद्धा सबुरी आहे का?
नक्कीच आहे, नक्कीच आहे.
राहील?
महाविकास आघाडी कायम राहील, तुम्ही चिंता करू नका.